अण्णाला बर्थडे करायला आवडत नाही, पण बळजबरी बर्थडे चालू आहे.
असं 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 पहिल्यांदा बर्थडे करायला आवडत नाही असं का बरं?
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला शुक्रवारचा. आम्ही नाशिकला गौरींचे मुखवटे खरेदी केली, शॉपिंग केली. त्यानंतर मग रोशनीला घ्यायचं होतं, तिला घेतलं आणि वैशू मावशीला आता घरी सोडतोय. त्यानंतर आलो नाशिक रोडला, तर मामीला हळदी कुंकू घ्यायचं होतं, कारण आमच्याकडे ज्यांनी गौरींचे मुखवटे घेतले ना त्यांनीच हळदी कुंकू पण घ्यायचं असतं. त्यानंतर मग आम्ही इथे ऋतूच्या आणि पूजाच्या घरी आलो. मामी आता गौरींना घरात नेणार, त्यासाठी ना ही सर्व काही तयारी केलेली होती. माझी मोठी बहीण पण अरुणा अक्का ती पण आलेली होती. आम्ही आता गौरींना आहे ना आणलंय घरी आणि मामींनी घेतलाय गौरी, त्यामुळे मामीच घेऊन येतील त्यांच्या हाताने घरामध्ये वरती नेऊ आता.
ताई ताई एक ठेवा.
हा, मी ठेवतो.
थांबा थांबा.
त्यांच्या मामी तुम्ही दोन्ही साईडने पकडा.
मामी पॅक धरा.
जड आहे कारण ते खूप. हळदी कुंकाचा हातात धरा का तुम्ही.
आता गौरींना महालक्ष्मींना घरात नेण्याआधी त्यांची इथे बाहेर पूजा होईल, त्यानंतर मग त्यांना वरती देवघरामध्ये ठेवलं जाईल. पण मामींच्या हातामध्ये गौरी होत्या आणि मामींचे पण पाय धुवून त्यांनाही हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची असते. पण आता ऋतू भाची असल्यामुळे मामी नको म्हणत होत्या, पण तरी पण ऋतूने थोडंफार पायावरती पाणी शिंपडलं, हळदी कुंकू लावलं, पाया पडले आणि मामींनाही हळदी कुंकू लावलं कपाळी. आमच्याकडे ना मामा मामी भाचीच्या पाया पडत नसतात, पण आता मामींच्या हातामध्ये महालक्ष्मी गौरी होत्या तर त्या पण एका लक्ष्मीच्या रूपामध्येच घरात येत आहे ना, तर हा विधी करावाच लागतो. चला तर आता छान आपल्या महालक्ष्मी गौरी दोघी पण आलेल्या आहे बहिणी आणि खूप छान वाटलं. आजचा दिवस पण शुक्रवार होता, देवी आईचा वार, तर याच दिवशी आपण गौरी महालक्ष्मी घरात आणाव्या. बऱ्याच ताईंना जर आणायच्या असल्या तर असाच शुभ दिवस वार पाहून आणायच्या.
आता गौरींना इथे देवघरामध्येच ठेवलं आहे. त्यांना मिठाईचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवला आणि 5 सुवासिनींनी हळदी कुंकू लावून पूजा करायची असते. मोठ्या बहिणीला बोलवलं होतं, तर तिला माहिती आहे कारण तिच्या घरी पण आहे ना गौरी, त्यामुळे मग ती जसं सांगत होती तसं आम्ही करत होतो. हळदी कुंकू लावून घेतलं, त्यांची पूजा करून घेतली. आता ह्या गौरींचा महालक्ष्मींचा उद्याच अभिषेक करायचा आहे, कारण जोपर्यंत आपण ब्राह्मणांना बोलून अभिषेक करत नाही ना तोपर्यंत त्यामध्ये ना देवपण येत नसतं. त्यामुळे ब्राह्मणांच्या हातून विधीपूर्वक उद्या अभिषेक केला जाईल आणि 7 सप्टेंबरला गणपती बाप्पा बसतील. तर गणपती बाप्पा बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी आवाहनचा सर्व काही कार्यक्रम होत असतो. म्हणजे अनुराधा नक्षत्रावरती ना गौरी बसवल्या जातात घरामध्ये. आणि हा सर्व काही कार्यक्रम मी तुम्हाला आहे ना आधीच दाखवणार नाही, कारण ज्या दिवशी सर्व काही आहे त्याच दिवशी तुम्हाला दाखवलं जाईल. आता सर्वांनी पूजा केली आणि शेवटी ऋतूच्या सासूबाई पण पूजा करताय. तर त्यांची खूप इच्छा होती, खूप वर्षापासून त्यांना गौरींना बसवायचं होतं घरात, पण त्यांची इच्छा होती दोन्ही मुलांचं लग्न झाल्यानंतर दोन्ही सुना आल्या की गौरींना महालक्ष्मींना घरामध्ये आणू. तर त्यांची ही इच्छा पूर्ण झाली. आता सर्वांना आहे ना प्रसाद देत आहे. ऋतूच्या सासूबाई बोलल्या आता इथेच थांबा, स्वयंपाक करू, जेवण करून जा. पण मामींना घाई होती घरी जाण्याची, कारण त्या चालल्या आहे 2 दिवस देवदर्शनाला, उज्जैनला महाकालेश्वराच्या दर्शनाला. तर त्यांची गाडी ना 10 वाजता येणार होती. घरी जाऊन त्यांना भरपूर सारी तयारी करायची होती, त्यामुळे मग त्या काही थांबत नव्हत्या. आणि मला पण घरी यायचं होतं, कारण राहुलचा बर्थडे होता. बर्थडे तर काही करायचा नव्हता, पण मी सकाळपासून बाहेरच होती, म्हणून मग मलाही घरी जायची घाई होती. आम्ही काही मग तिथे जास्त थांबलो नाही, घरी निघून आलो. आणि ऋतूने आता मामींची इथे खणा नारळाने ओटी भरली, कारण ज्या गौरी आणतात ना त्यांची ओटी भरावी लागते. आता ना रात्रीचे 9:30 वाजले, माझी तयारी झालेली, थोडंफार आवरलं, साडी चेंज केली आणि आता आम्ही चाललो आहे हॉटेलला, कारण दिवसभर खूप फिरून फिरून थकली आहे. स्वयंपाक करायचा आहे, कंटाळा आला आहे मला.
मला पण.
<laughs> बघा हिलाही कंटाळा आला. आणि चला म्हटलं राहुलचा बर्थडे हॉटेलमध्येच सेलिब्रेशन करू. आणि राहुल पण रेडी आहे, मिस्टर रेडी झाले. चला, बराच उशीर झालेला होता. जवळच्याच एका हॉटेलमध्ये आता आम्ही चाललो आहे, मिस्टर आणि मी, आम्ही दोघे पुढे आलो. पूजा आणि राहुल मागून येणार होते. आणि आल्यानंतर मग आम्ही ना आधी पापड सांगितला खायला, कारण मला भूक लागलेली होती, त्यामुळे मग पापड खात होतो. पूजा राहुल काही अजून आलेले नव्हते, ते पण येणार होते. बसा, घ्या पापड खाऊन घ्या.
पापड खाऊन झाला वाटतं तुमचा.
आमचं खाऊन झाला, तुम्ही लेट आले ना.
थंडी आहे बापरे. ऑर्डर दिली?
दिली ऑर्डर. तुम्हाला काही अजून द्यायची असेल तर द्या.
नाही नाही, आपण केक कापू ना.
आधी नाही, आधी नाही, जेवण झाल्यावर केक कापायचा आहे. आधी केक जर खाल्ला तर जेवण जाणार नाही.
<laughs>
पूजा आणि आमचे जावई पण आले आता.
दुसऱ्याला नाही का बघा म्हणजे
<laughs> नाही नाही, आपल्यालाच. बापरे, लय जाळ आणला करू.
भिजून दे ना.
भैया.
ए सुन ना, तुला काय खायचं?
नान खायचं.
नांदा खायचं का?
बटर नान ना?
गार्लिक नान.
इथे गार्लिक नान नाही नाही नाही
एक गार्लिक दोन सांगू त्याच्यामध्ये
हम्म.
ये.
आणलं की
अण्णाला दोन द्या.
ए चमचा खूप गरम आहे.
आपल्याला वेगळं दिसतं पण हे वेगळं असतं.
मला या हॉटेलची ना पनीर अंगारा खूप आवडते. पनीर राहुलला स्पेशली खूप आवडतं.
मला काय आवडतं काय नाही तू सगळं ठरवते हा ना,
तुमची मोठी प्लेट द्या ना, हे छोट्या ह्याच्यात काढा ना.
इकडे एक मिनिट.
मला विचारित नाही कधी.
आता काय आणलं इतकं?
तुमच्यामुळे मी व्हेज पटियाला मागवली, तुम्हाला आवडते ना?
Thank you.
ऐका ना, मग काय म्हणतो त्याला दाल खिचडा नंतर मागवा.
बसा ना तुम्ही.
आम्हाला काय बरं शांत बस.
अण्णाला बर्थडे करायला आवडत नाही, पण बळजबरी बर्थडे चालू आहे.
असं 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 पहिल्यांदा बड्डे करायला आवडत नाही असं का बरं?
हा, नाही आवडत त्याला. तो मला म्हणत होता घरी स्वयंपाक कर.
मूड नव्हता माझ्या, मूड डिपेंड असतं.
असं का बरं?
मूडवर असतो त्याच्या मूडवर. चला या सर्वांनी जेवण करायला. आमचे जावई पण राहुलसाठी केक घेऊन आले होते. तर मग आम्ही सर्वजण हॉटेलला आलो जेवायला. ऋतू घरी स्वयंपाक करत होती, कारण ऋतूच्या सासूबाईंना आणि मिस्टरांना दोघांना पण बाहेरचं खायचं नव्हतं, पारायण चालू आहे त्यांचं, त्यामुळे मग ती घरी स्वयंपाक करत होती. आणि मग आम्ही इथे आलो आणि राहुलचा बड्डे काही मोठा करायचा नव्हता, त्यामुळे मग उशीर पण झाला होता. तर फक्त हॉटेलला आलो, जेवण वगैरे केलं आणि सर्व काही आवरल्यानंतरच आम्ही केक कापणार आहोत, कारण गोड खाल्ल्यानंतर जेवण गेलं नसतं. डाळ खिचडाही मागवला होता पूजाने, तिला आवडतो ना.
आपण पाहिजे त्याच्यातून पाहिजे, यातून पाहिजे.
आता आमचं सर्वांचं जेवण झालंय. जेवण झाल्यानंतर आम्ही ना केक कापणार आहे, राहुलचं बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. आता हे फोटोशूट करता इथे.
ते काडीपिटी आणली तुझ्या?
नाही ना, तो येतोय ना काडपेटी घेऊन.
हा, तो म्हणलं मी झोपेल बा होता खराब आहे.
भैया
ए मी काडीपिटी दे नाही.
माचीस
हां ठीक आहे. आणि 30 रुपये.
सोन्याची का रे
घे ना. काय सांगते?
अंगठी?
हा.
तुला घेऊ, थांब दम काढ.
मला इंटरेस्टच नाही ना.
तुला इंटरेस्ट कशात आहे? खुश नाही निघणार ना बाबर का? आता टाकी त्या.
झालं झालं.
ए, आला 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 आला.
हळू बरं का, चेहरा मागं करा.
फुटायचा बघ, मला काय भरोसा नाही यायचा.
अरे खुश नाही.
Happy birthday to you, happy birthday dear Rahul, happy birthday to you.
एक घे, हा, एक
एवढं मोठं चॉकलेट.
हा, चॉकलेट बॉयला चॉकलेट घे ना, खाय ना अजून.
नाही, फोडून एवढं.
अरे घे घे घे.
द्या तेच मी घालते. घे तुला.
ए थांब रे.
धरा थोडंसं.
हे दाखव मम्मी.
विडी पितोय सिगरेट. चला.
एक मिनिट पुढून जा, तो खेळ फोटो घे आमच्या दोघांचा. Happy birthday to you.
चला, बर्थडे सेलिब्रेशन झालं आता आमचं. केक आम्ही थोडा थोडाच खाला कारण जेवण केलंय, आता घरी जायचंय. चला, आता आम्ही सर्वजण घरी चाललोय. बराच उशीर झाला होता, रात्रीचे 11:45 वाजत आले होते. या पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल, तोही बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू सर्वांना, बाय बाय.